नमस्ते, मी Dr. Deepali. आज आपण बघणार आहोत कुंडलीतील स्थानं भाग पाच. भाग चारमध्ये आपण पाहिलं होतं प्रथम स्थान. आता ह्या भागात आपण बघणार आहोत द्वितीय स्थान म्हणजे दुसरं स्थान. ह्या स्थानाला धनस्थान, अर्थस्थान, कोशस्थान आणि कुटुंबस्थान ही नावं आहेत. धन, अर्थ किंवा कोश तिन्हीचा अर्थ एकच की आर्थिक गोष्टी सगळ्या किंवा पैसा या स्थानावरनं बघितला जातो. आणि कुटुंब, तुमचं कुटुंब कसं असेल हे सुद्धा या स्थानावरनं बघितलं जातं. या स्थानावरनं तुमची संपूर्ण आर्थिक गोष्टी म्हणजेच तुमच्या सांपत्तिक स्थितीचा बोध होतो. म्हणजे तुमची सांपत्तिक स्थिती कशी असेल, आयुष्यात तुम्ही किती पैसा कमवणार आणि तो कशा प्रकारे येईल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या स्थानावरनं समजतात. तुम्ही संपत्तीचा किती संग्रह करून ठेवणार, म्हणजे तुम्ही किती पैसा साठवून ठेवणार का तो तुम्ही वाहता ठेवणार म्हणजे खर्च करणार, किंवा तुम्ही सोनं, चांदी, रत्न ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही किती साठवून ठेवणार, त्याची किती प्राप्ती करणार, का दारिद्र्य अवस्था असेल किंवा सतत लॉस होत राहतील, देणी घेणी, नफा नुकसान ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा पूर्वार्जित द्रव्य म्हणजे पूर्वजांपासून आलेलं द्रव्य किंवा वारसा हक्क जे आहे तर त्याच्यातून आप तुम्हाला काय काय मिळू शकतं, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या स्थानावरनं तुम्ही पाहू शकता किंवा आपण त्याचा अंदाज लावू शकतो. त्यानंतर हे स्थान जे आहे ते वाणीचं वक्तृत्व स्थान आहे. बोलकी विद्या या स्थानावरनं बघितली जाते. म्हणजे जिथे तुम्हाला काउन्सिलिंग करायचं असतं किंवा शिकवायचं असतं, वाचा म्हणजे बोलण्यातून ज्या विद्या प्राप्त करतो किंवा ज्या विद्या आपण दुसऱ्याला देतो त्याचं ज्ञा त्याचं साधारण ह्या स्थानावरनं आपण अंदाज लावू शकतो. भोजन म्हणजे ती व्यक्ती जेवण कसं करत असेल साधारण ह्याचा अंदाज येतो. आणि डोळे, डोळेसुद्धा या स्थानावरनं बघितले जातात. त्यानंतर व्यक्तीचा तापटपणा कसा असेल, विचित्र वागणूक कशी असेल त्या व्यक्तीची, म्हणजे ती व्यक्ती वागते कशी, तिचं स्वातंत्र्य कसं असेल, त्या व्यक्तीची उन्नती कशी होईल म्हणजे प्रगती कशी होईल, अधोगती म्हणजे अवनती कशी होईल, ह्या सगळ्याचा सुद्धा आपल्याला बोध या स्थानावरनं होतो. पुरुष कुंडली जर असेल तर त्या पुरुष जातकाच्या कुंडलीमध्ये त्याच्या स्त्रीचा आणि स्त्री कुंडलीमध्ये म्हणजे स्त्री जातकाच्या कुंडलीमध्ये तिच्या पतीचा एखादा मोठा आजार आपल्याला ह्या स्थानावरनं अंदाज लावता येतो.
त्यानंतर त्या व्यक्तीचे भागीदार कसे असू शकतील, धंदा वगैरे व्यवसाय केला तर, किंवा उघड शत्रू साधारणतः त्याचासुद्धा अंदाज आपल्याला या स्थानावरनं येतो. ह्या दुसऱ्या स्थानामध्ये जर का काही पापग्रह असतील तर त्या व्य जातकाच्या मानेच्या भागामध्ये कुठेतरी एखादा तीळ, व्रण वगैरे अशा प्रकारचं चिन्ह, एखादा डाग असं असू शकतं. या स्थानावरनं एखाद्या व्यक्तीचं कौटुंबिक सौख्य कसं असेल, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं कुटुंब कसं असेल, आणि हे पणफर स्थान आहे, मारक स्थानसुद्धा आहे आणि पीडास्थानसुद्धा आहे. हे स्थान ईशान्य दिशा दाखवतं. हा भाव स्त्री भाव आहे आणि स्थिर भावसुद्धा आहे. ह्या स्थानावरती वृषभ राशीचा अंमल येतो आणि त्यामुळे वृषभ राशीच्या अंमलाप्रमाणे मान, घसा, आपला कंठ म्हणजे गळा, ने नेत्र म्हणजे आपले डोळे, ह्या सगळ्यावरती त्याचा अंमल येत असतो. हा भाव अर्थत्रिकोणामध्ये येतो. या स्थानाचा कारक ग्रह आहे गुरु. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूया पुढच्या भागामध्ये. Thank you.